तर मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी बघा एकूण किती अर्ज आलेले आहेत याची जी काही माहिती मित्रांनो ही आपल्याला मिळालेली आहे. बघा या ठिकाणी जर पाहिलं मित्रांनो तर जिल्हा न्यायालय भरती जी काही झालेली आहे, कोणी काय पेपर दिले, किती जणांनी अटेंड केले हे तर काही समोर नाही आलं, परंतु जे काही अर्ज आले बघा टोटल आकडा तो त्यांनी या ठिकाणी जाहीर केलेला आहे. आपल्याला बघा संपूर्ण एकखटी आकडा भेटलेला आहे, आपल्याला जिल्ह्यावाईज काही हे काही मिळालेलं नाही आहे. तर या ठिकाणी मित्रांनो अर्ज सांगण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करा आणि या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा मित्रांनो. लाईक नसेल केलं तर बघा तुम्हाला असे व्हिडिओ पुन्हा पुन्हा दिसणार नाहीत, कारण की तुमच्या फीडमध्ये तुम्ही लाईक जे करता तेच व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी तुमच्या यूट्यूबमध्ये दिसत जातील. त्यामुळं आपण सगळे या ठिकाणी पोलीस भरतीसुद्धा या ठिकाणी व्हिडिओ टाकणार आहे. तर बघा या ठिकाणी मित्रांनो लिपिकसाठी बघा किती अर्ज आले आहेत, 96,939. बघा इतके कमी येण्याचं कारण म्हणजे काय, 1000 रुपये फी होती. पूर्वी काय करायचे बघा, शॉर्ट लिस्ट लावली जायची नाही का, त्याच्यामुळे बऱ्याच जणांनी या ठिकाणी डोकं नसेल लावलं. तर 96,939 या ठिकाणी अर्ज संख्या आलेली आहे. हे बघा संपूर्ण आपल्याला महाराष्ट्रासाठी म्हणजे एकखटी आलेलं आहे, जिल्ह्यावाईज काही आलेलं नाही. शिपाई आणि हमालाचं जर पाहिलं मित्रांनो तर बघा मित्रांनो जिल्हा न्यायालय भरती लिपिक शिपाई अधिकृत फॉर्मची संख्या बघा कनिष्ठ लिपिकसाठी 96,939 आणि शिपाई आणि या ठिकाणी बघा शिपाईसाठी 2,07,178 अर्ज या ठिकाणी आलेले आहेत. मित्रांनो किती विद्यार्थ्यांनी पेपर दिला हे अजून काय आपलं डिक्लेअर झालेलं नाही, फक्त या ठिकाणी टोटल आलेली बघा बरोबर ती माहिती बघा ते म्हणजे TCSकडून आम्हाला भेटलेली नाही. हे बघा आपलं जे काही माहितीचा अधिकारी यानुसार माहिती काढलेली आहे मित्रांनो. हे या ठिकाणी बघा लिपिकसाठी बघा 96,939 चालले. शॉर्ट लिस्ट बघा या ठिकाणी आधी वाटलं असेल मुलांना शॉर्ट लिस्ट लावते, त्यामुळे बऱ्याच जणांनी कमी अर्ज केले, परंतु या ठिकाणी बघा शिपाईसाठी 2,07,178 या ठिकाणी आलेले आहेत अर्ज. एवढी माहिती आपल्यासमोर आली. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्कीच ऑन करा मित्रांनो. तर मित्रांनो पोलीस भरतीच्या जास्तीत जास्त अभ्यासासाठी बघा पोलीस भरती 411 प्रश्नपत्रिका संच यामध्ये बघा 2023मध्ये जे काही प्रश्न झालेले आहेत त्याचं आपल्याला या ठिकाणी पूर्ण स्पष्टीकरण, त्याचबरोबर जे काही महत्त्वाचे आपल्याला MCQ असतील बघा जास्तीत जास्त MCQच्या प्रॅक्टिससाठी बघा मित्रांनो हे पुस्तक अतिशय सर्वोत्तम आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं 595 रुपये किंमत आहे मित्रांनो. त्याचबरोबर पोलीस भरती 812 भाग 1 प्रश्नपत्रिका संच यामध्ये सुद्धा मित्रांनो 1 ते 244 प्रश्नपत्रिकाचा समावेश करण्यात आला आहे. आणि भाग 2 बघा या ठिकाणी या ठिकाणी सुद्धा बघा भरपूर प्रश्न आहेत बघा, 25,000 हे आणि 25,000 हे असे या ठिकाणी बघा ह्या दोन पुस्तकामध्येच 50,000 प्रश्न आहेत. आणि मला नाही वाटत मित्रांनो या पुस्तकाच्या बाहेर काही पडू शकतं, कारण की जेवढे पण पेपर झाले त्याचाच पूर्णपणे या ठिकाणी बघा आपल्याला या ठिकाणी समावेश करण्यात आला आहे मित्रांनो. पोलीस भरती भाग 1 आणि भाग 2 आणि प्रश्नपत्रिका संच बघा जास्तीत जास्त आपल्याला सक्सेस मिळवण्यासाठी मागचे प्रश्न पाहणं खूप अर्जंट असतं बघा, कारण की त्यानुसारच आपली प्रॅक्टिस होते आणि वेळ लावून जर हे प्रश्न सोडवले मित्रांनो तर भरपूर या ठिकाणी आपला अभ्यास होणार आहे. त्यामुळे लगेचच्या लगेच याचा स्क्रीनशॉट मारून ठेवा किंवा या नंबरला तुम्ही नक्की मेसेज करा, तुम्हाला पुस्तकं मिळून जातील किंवा याचा स्क्रीनशॉट पुस्तकाच्या दुकानामध्ये दाखवला तुम्हाला पुस्तके घरपोच पाठवले जातील, म्हणजे तुम्ही घेऊन या तिथून दुकानातून.